खऱ्या अर्थाने हे पहिल्यांदा महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये घडलेलं आहे आणि त्या तेव्हापासूनच हा एकनाथराव हे काहीतरी वेगळे आहेत, सर्वांना घेऊन चालणारे आहेत आणि म्हणून आम्ही ठरवलं की आपण यांच्याबरोबर महाराष्ट्रात गेलं तर एक वेगळा चमत्कार आणि खऱ्या अर्थानं दीन दुबळ्या गरीब शेतकऱ्यांना न्याय, लाडकी बहीण योजनासारखे अनेक चांगले उपक्रम त्यांनी आणलेले आहेत. त्यामुळं आम्ही त्यांच्याबरोबर आलेलो आहोत आणि त्यांचं मला याच्या पुढे मला पूर्ण खात्री आहे की कुठलीही अडी अटी हे न टाकता आम्ही त्यांच्याबरोबर जायचं ठरवलंय. फक्त सांगितलंय की आंबेडकरी कार्यकर्त्यांना आपण सत्तेमध्ये सामावून घ्या आणि त्याने तो शब्द दिलेला आहे आणि त्याबद्दलच त्यामुळेच ही युती घडते, एवढं मी आपल्याला सांगू इच्छितो. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.
शिवसेना रिपब्लिकन सेना युती.